गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म mrityu विज्ञान भाग 1, विषय परिचय. वैदिक परंपरा व संस्कृती यांचा मूलाधार योगशास्त्र आहे. तपश्चर्येशिवाय म्हणजेच शरीर, मन, बुद्धी, चित्ताची शुद्धता व एकाग्रतेच्या अभ्यासाशिवाय अतींद्रिय जगतातील अनुभव येणे केवळ अशक्यच होय. आजचे वैज्ञानिकसुद्धा चित्ताच्या एकाग्रतेशिवाय कोणताच शोध घेऊ शकत नाहीत. प्रस्तुत विषय केवळ वाचनाचा नसून प्रत्यक्ष योगसाधनेतील अतींद्रिय अनुभूतींचा आहे. श्रद्धा जरूर असावी, पण साधना केल्याशिवाय केवळ माहिती वाचून व त्यावर विश्वास ठेवून अनुभव प्राप्त होत नाहीत, हे सत्य नाकारता येणार नाही. लेखक नागपूर येथे कॉलेजमध्ये शिकत होता त्यावेळची गोष्ट आहे. थिओसॉफिकल सोसायटीचे प्रवर्तक श्री लेडबीटर यांचे एक पुस्तक त्याच्या वाचण्यात आले. त्यावेळी त्यांचे जन्ममृत्यू विषयाबद्दलचे प्रत्यक्ष अनुभवसिद्ध ज्ञान नसल्याने लेडबीटरने लिहिलेले सर्व त्याला खरे वाटणे साहजिकच होते. त्यात लेडबीटर लिहितात की ते आपल्या जड देहाला सोडून सूक्ष्म शरीराने पृथ्वीजवळील मंगळ ग्रहावर गेले तर त्यांना असे दिसून आले की मंगळावर चांगली उन्नत मानवांची वस्ती असून तेथे ते विजेचा वापर मुक्तपणे विविध कार्यात करतात. त्या काळात अवकाश विज्ञानाचे ज्ञान व अवकाशयानाची आजच्यासारखी प्रगती झालेली नव्हती.
त्यामुळे बराच काळ लेडबीटर यांच्या अतींद्रिय अनुभूतींना आव्हान मिळू शकले नाही. उलट लेडबीटर यांची वारेमाप प्रशंसा विद्वानांनी केली. आज अवकाशयान मंगळावर जाऊन आले असून प्रत्यक्ष मंगळावर वैज्ञानिकांद्वारे एक प्रयोगशाळाही चालू करण्यात आली आहे. त्या मंगळस्थित प्रयोगशाळेचे संचालन पृथ्वीस्थित वैज्ञानिकांच्याद्वारे होत आहे. इतकी विज्ञानाची आज प्रगती झालेली आहे. अवकाशयानाद्वारे प्राप्त झालेल्या छायाचित्रादी विविध माहितीवरून व भौमास्थित प्रयोगशाळेतील अनुसंधानावरून इतके कळले की भौमावर मानवा इतका प्रगत प्राणी अजून अस्तित्वात नाही. वेदांमध्ये मंगळाचे वर्णन भौम म्हणजे भूमिपुत्र असे केले आहे. याशिवाय अंतराळातील सद्य हवामान मानवासारख्या अतिउन्नत प्राण्याला पोषक नसून उलट मारकच आहे. एवढेच नव्हे तर मंगळावर जीवसृष्टी नाही हेही नुकतेच सिद्ध झालेले आहे. असे असता श्री लेडबीटर यांच्यावरील अतींद्रिय अनुभवगम्य विधानाचा अर्थ काय लावायचा हे सुज्ञानीच समजणे बरे. यावर काहीजण असा वितर्कवाद करतात की प्रत्येकाचे अतींद्रिय अनुभव भिन्न भिन्न राहू शकतात. स्वतःच्या कल्पनांचे मनोरे प्रत्यक्ष अनुभव मानून चालायचे ठरल्यास व्यवहारात विसंगती उत्पन्न होईल हे सांगायलाच नको. अतींद्रिय अनुभवसुद्धा एका भक्कम शास्त्राच्या आधारावर येत असतात व शास्त्र म्हटल्यावर त्यात व्यक्तिपरत्वे विसंगती असू शकत नाही. अतींद्रिय शास्त्र सर्व भौतिक शास्त्रांचा आधार असल्याने त्या दिव्यशास्त्राच्या क्षेत्रात कोणी कसाही धुडगूस घालील तर ते प्रमाण मानले जाऊ शकत नाही. कोणीही माणूस उठतो, या विषयावर चार दोन पुस्तके वाचतो व आपल्याजवळील तर्काची त्यात भर घालून पुस्तक लिहितो आणि अतींद्रिय अनुभवांचा सिद्ध पुरुष बनू पाहतो.
परंतु ज्या साधकाला अतींद्रिय ज्ञानाची ओळख आहे तो असल्या प्रचाराला बळी पडणार नाही. तो मौन राहील, पण त्यातील वैयार्थ जाणून. वैदिक परंपरेतील वेद, उपनिषदे व पुराणकथा यात वरील विषयावरील अतींद्रिय ज्ञान सूत्रमय संक्षेपाने व कथारूपाने वर्णन केले आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही की त्यातील दिव्य ज्ञान केवळ कल्पनाच राहून गेल्या. वैदिक ऋषीमुनींनी खडतर तपस्या करून आपली उभी आयुष्ये ज्या विषयाकरता वाहिली त्या विषयावरील त्यांचे लिखाण त्यांचे वंशज म्हणविणाऱ्या आम्हाला अजून समजू नये यासारखा दैवदुर्विलास कोणता. पण या विषयावर जर कोणी अधिक लेखन केले असेल तर ते पाश्चिमात्य विद्वानांनीच. या विषयावर स्वतंत्रपणे लेखन करणारे जवळजवळ नाहीतच. जे काय असतील ते अधिकतर पाश्चिमात्य विद्वानांची या विषयावरील पुस्तके वाचून उसनवारी करणारेच आहेत. हेही खरे की या विषयावर थिओसॉफिकल सोसायटीद्वारे बरेच लेखन झालेले आहे. ख्रिस्त पंथात पुनर्जन्माच्या शास्त्रशुद्ध अतींद्रिय अनुभवाला स्थान नसतानासुद्धा पाश्चिमात्य लेखक जन्म पुनर्जन्म विषयावर अनेक पुस्तके लिहितात. पाश्चिमात्य विद्वान शास्त्रशरण व शोधक वृत्तीचे असतात हे खरे आहे, परंतु ते जे लिहितात ते सर्वस्वी खरेच असते असे मानायचे कारण नाही. ज्या वैदिक परंपरेत या अतींद्रिय विषयाला ग्राह्य मानले आहे त्या परंपरेतील विद्वान या विषयावरील साधना करून व प्रत्यक्ष अनुभव घेऊन लिखाण न करता पाश्चिमात्य विद्वानांच्या लिखाणावर आकृष्ट होतात, ही आजची सत्य अवस्था आहे. केवळ भारतीय विद्वानच नव्हेत तर शास्त्रीय पद्धतीने विचार करणाऱ्या प्रत्येक विद्वानाला आज वैदिक परंपरेकडे आकृष्ट व्हावे लागते. यावरून प्राचीन वैदिकतेचे शुद्ध व सनातन स्वरूप लक्षात यावयास हरकत नाही.
वैज्ञानिक प्रगतीसह वैदिक परंपरेतील विचार व आचार यातील खोल शास्त्रीयता जगाच्या लक्षात अधिकाधिक येईल, कारण वैदिक परंपरा शास्त्रशुद्ध ज्ञानावर आधारित आहे. यात केवळ भावना व अशास्त्रीय श्रद्धांचा फापट पसारा नसल्याने वैज्ञानिक प्रगतीसह याचे वैयर्थ विद्वानांच्या लक्षात येत चालले आहेत. जन्म पुनर्जन्माचा विचार हा त्यातीलच एक शास्त्रीय विचार होय. अतींद्रिय अनुभव व्यक्तिगत भिन्न राहतील या म्हणण्याला शास्त्रीय आधार नाही. थिओसॉफिकल सोसायटीचे श्री लेडबीटरचे बाबतीत असेच झाले आहे. त्यांनी लिहिलेल्या काही पुस्तकात असे निवेदन केले आहे की शरीरोद्गमन, that is projection of astral body, शरीरोद्गमन झाल्यावर साधकाला असे दिसून येते की त्याच्या जड शरीरातील भ्रूमध्यातून एक चांदीसारखी दिव्य प्रकाशशलाका निघून ती साधकाच्या सूक्ष्म शरीरातील ॲस्ट्रल बॉडी भ्रूमध्यापर्यंत व्यापून राहते. साधक कोठेही जावो, ही रौप्यशलाका, that is silver cord, साधकाच्या जड व सूक्ष्म शरीरातील भ्रूमध्यांना व्यापून असतेच. स्वतः लेखक आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सूक्ष्म शरीराचा अनुभव घेणाऱ्या अनेक योग साधकांना या प्रकारच्या रौप्यशलाकेचा, that is silver cord, याचा कधीच अनुभव आलेला नाही. दोन्ही शरीरांचे संबंध प्राणवाहनादीद्वारे असतात आणि ही प्राणवाहनाडी भ्रूमध्यापासून असते हे जरी सत्य असले तरी वरील प्रकारे रौप्य शलाकेचा अनुभव कुणालाच नाही. अशी पुस्तके वाचून आजकाल जो तो वरील प्रकारे सिल्व्हर कॉर्डचा उल्लेख आपापल्या लिखाणात करताना दिसून येत आहेत. याची दोन कारणे असू शकतात. एक तर अनुभवरहित वाचन व दुसऱ्यांचे अनुभव विचार न करता मान्य करण्याची सवय असते. परंतु शास्त्रामध्ये असल्या कल्पनांना स्थान नसते.